त्यांनी हात वरती करा. अरे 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 आणि आता ज्यांनी त्यांनी हात वर करा, त्यांना वाटतं आता लगेच कीर्तन संपवा. सगळ्यांच्या मनात हे फक्त हात नको म्हणतात, आपण दिसन असंच आहे ना. ऐका, तुम्हाला एक मुद्दा सांगितला, हळदी कुंकू का साजरं करायचं, बरोबर आहे? का साजरं करायचं महिला मंडळ बोला बोला बोला. मला जरा तुम्हाला पाठीमागच्या वेळेस मी आलो तेव्हा सांगितलं होतं, दररोज आमच्या समोर उभं राहून राहून माझ्या कानाची पडदे झाली ढिल्ली, मला ऐकायला झाली कमी, तुम्ही जरा मोठ्याने बोला. कशासाठी पूजन करायचं? कारण समोरच्या अंतःकरणामध्ये कोण आहे? क्या बात आहे. त्या टाळ्या वाजवा ह्या महिला मंडळींना. तुम्ही नका वाजू, पुरुष मंडळी पाहुल्यावर तुमच्या टाळ्या किती वाजतात? हा, क्या बात आहे, वा. आता तुमच्या करता यांना टाळ्या का वाजवायला सांगितल्या बरं? हा माझा महत्वाचा मुद्दा आहे. कारण महिला म्हणजे सर्वसामान्य स्त्री नाही, ती एक आदिशक्ती आहे. कोण आहे? आदिशक्ती आहे. ती भवानीचे एक रूप आहे. कारण ती भवानी माता सारं आपलं आयुष्य तुम्हा आमच्या करता समर्पित करते, म्हणजे ती आपल्यासाठी एक देवीच आहे. पुरुष मंडळी काम कान उघडे ठेवून ऐका, स्त्री सारं आयुष्य तुमच्या माझ्याकरता समर्पित करते. ज्यानं जन्म दिलाय, ज्यानं तळ हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळले, रक्ताचं पाणी दिवसाची रात्र रात्रीचा दिवस करून मेहनत केली, लहानाचं मोठं केलंय, जिनं नऊ महिने नऊ दिवस उदरामध्ये वाढवले, त्या अशा असणाऱ्या माय बापाचा त्याग करून जिच्या उदरामध्ये दोघे सख्खे भाऊ बहीण वाढले, त्या सुद्धा भावाला सुद्धा सोडून ती तुमच्या माझ्या करता सारं आयुष्य पणाला लावते, सारं सर्वस्व सोडून देते आणि तुमच्या माझ्या आयुष्यात देते आणि आपला संसार सुजलम सुफलम करते. याकरता टाळी वाजवायची. एक वाक्य बोलू मायबाप, स्त्रीकडे जर आपण बारीक पाहिलं ना, शरीर स्त्रीचं आहे, लक्षपूर्वक ऐका. स्त्रीकडे ज्यावेळेस आपण पाहतो ना त्यावेळेस शरीर स्त्रीच आहे, पण त्याच्यावरती घातलेली भूषण सगळी आपली आहेत. तुम्ही म्हणाल महाराज सांगा ना थोडं, आता तुम्ही सांगा कुठून सुरू करू, वरतून करू की खालून सुरू करू? मला तर वाटतं त्या आदिशक्तीच्या पायाचं दर्शन घेऊन आपण सांगायला सुरुवात करूया. त्या आपल्या मातेची बोट तिची आहे, पायाची बोट तिची आहे, परंतु जोडवे आपल्या नावाचे आहेत. अहो पाय तिचे आहे, पायामध्ये पैंजण आपल्या नावाचे आहेत. खरं सांगू, पाय तिचे आहेत, जोडवे आपल्या नावाचे आहेत. अहो गळा तिचा आहे, त्याच्यात मंगळसूत्र आपल्या नावाचं आहे. अहो कपाळ तिचं आहे, त्याच्यावरती आपलं सौभाग्याचं लेणं आहे. वाचवा.
सर आयुष्य समर्पित करते ना ती आपल्यासाठी, म्हणून ती धन्य आहे. म्हणून तर आजच्या अभंगामधून सुद्धा तुकोबारायांनी सांगितलं, पहिली माता आहे, नंतर पिता आहे. पहिला क्रमांक आईचा आहे, नंतर बापाचा आहे. पहिला क्रमांक कोळी कन्या, नंतर पुत्र आहे. पहिली मुलगी आहे, नंतर आपण आहे. आणि एक वाक्य बोलू, ज्या वेळेस आपण हळदी कुंकुम करतो, कुंकुम तिलक करतो, कपाळावरती कुंकूच का लावायचं असतं? जाता जाता घरी ऐकून जा. कुंकवामध्ये प्लुनोक्लिन म्हणून एक धातू घातलेला असतो. तो धातू ज्ञानचक्रावरती लागला तर रक्ताभिसरणाची प्रक्रिया जलद गतीने होते. हा विषय तर उभं राहून सांगण्याचा नाही, परंतु ज्या दिवशी आपली आई चार दिवस आरामाकरता बाहेर बसते त्यावेळेस जे शास्त्रीय भाषेमध्ये ब्लडिंग होतं, ते ब्लडिंग थांबवण्याचं चार दिवसाच्या नंतर काम कोण करत असेल तर प्लुनोक्लिन नावाचा धातू करतो आणि तो कुंकवात आढळतो. आणि ते कुंकू ज्ञानचक्रावरती म्हणजे नाकाच्या इथं वरती नाही, ते मध्यभागी लावायचं असतं. आपण लावतो पण खाली लावतो. पण खरं सांगू, ते कुंकू आज गेलं म्हणून स्त्रियांचं डिप्रेशन मध्ये जाणं वाढलं, विचार क्षमता कमी झाली. ते म्हणाल महाराज अजून ऐका, जुने लोक आपले सांगायचे एखाद्याचे नळ भरले, एखाद्याचे नळ भरले तर काय करतात, पायाचे अंगठे दाबतात, आहे की नाही? मग ते अंगठ्यामध्ये घातलेला ते दाबण्यासाठी एक धातू असायचा, त्याचं नाव तांबा आहे, बरोबर आहे? तांब्याचे असायचे. तांबच का हो? सांगायला फार वेळ आहे, कारण एका पाकिटात सगळं होत नाही. विनोदाने म्हटलो, विनोदाने म्हटलो, हसू नका. परत पुढच्या वर्षी तुम्ही मला बोलवायला पाहिजे ना. आणि तसं पण मी राखीव गडी असतो, जिथं कमी तिथं असं नाही, तुमचंही म्हणून आहे.
आम्ही
विठ्ठल विठ्ठल. हो, ज्या दिवशी स्त्रीचं लग्न होतं आपल्यासोबत, विवाह होतो, सोळा संस्कारांपैकी एक संस्कार, त्याचं नाव विवाह संस्कार. ज्या दिवशी आपल्या मातेचं किंवा आपल्या कन्येचं, आपल्या बहिणीचं लग्न होतं, ज्या क्षणी मंगळसूत्र गळ्यामध्ये येतं, लक्षपूर्वक ऐका, त्या क्षणी होमाच्या वेळेस पायामध्ये, पायाच्या असणाऱ्या बोटांमध्ये काहीतरी घातलं जातं. त्याला काय म्हणतात महिला मंडळ?
जोडवा
जोडवी म्हटलं जातात. मग जोडवी कोणत्या धातूची असतात? बोला बोला बोला.
चांदीची.
चांदीची असतात. इकडं कोण म्हटलं सोन्याचे असतात? आता ते लाखांनी पगार झाल्यामुळं आणि जास्त शिकल्यामुळं आता को शिकलेले काय सांग म्हणतील सांगता येत नाही. हा खरंय, म्हणजे यांचं कीर्तन ऐकून यांनी तृप्तीचा ढेकर दिलाय. विठ्ठला विठ्ठला.
तुम्ही तुम्ही वाईट समजू नका. त्यांनी सांगितलं की बाबा तुमचं कीर्तन ऐकल्यावर माझं पोट भरलं, आपलं अजून फराळ बाकी आहे. लक्षपूर्वक ऐका. पायामध्ये काय घातलं जातं? बोटामध्ये जोडवं घातलं जातं. जोडवं कोणत्या धातूचं असतं? बोला बोला बोला, मला माहित नाही. कशाचं असतं? चांदीचं असतं. ते कोणत्या बोटामध्ये घातलं जातं? अंगठ्याच्या शेजारच्याच बोटामध्ये का घातलं जातं? कारण जसं अंगठ्याची प्रक्रिया, अंगठे दाबल्याच्या नंतर आपली ती जे नाडी असतोय ती नळासोबत जोडलेली असती. कोणती? अंगठ्याची. आणि अंगठ्याच्या शेजारचं बोट चांदी, ज्याच्या पाया ज्या बोटामध्ये आपण घालतो, अंगठ्या शेजारचं बोट जोडवे त्याच बोटात का घालायचं? त्याचं कारण असं आहे, ते लग्नाच्या अगोदर जर दोन चार दिवस घातलं चालत नाही का? नाही चालत. आणि काय होतं, जर पैसे जास्त असले तर घातले बुवा, आणि मग लग्न झाल्यावर चार पाच दिवसांनी घातले तर चालतं का? असंही नाही. मग त्याच दिवसाला ज्या वेळेस मंगळसूत्र गळ्यामध्ये पडतं त्याच्यानंतर लगेच पायामध्ये जोडवं येतं. मग ते जोडवं पायामध्ये त्या बोटामध्ये येतं, त्या अंगठ्याच्या शेजारच्याच बोटामध्ये का, आणि ते चांदीच का? जर कोणाला माहित असेल तर हात वरती करा बिनधास्त. पाठीमागे माहिती कोणाला? यार तुमच्याबद्दल बोलतोय, माहितीये का कोणाला? त्याचं कारण असं आहे, अंगठ्याच्या शेजारच्या बोटाचा संबंध थेट गर्भाशयाशी जोडलेला असतो. लक्षपूर्वक ऐका, हे स्वप्नील महाराज सांगतोय असं नाही. विभक्त सेविलगवासी यत्वाक्काय मानसः ध्यान योग प्रमनित्यम वैराग्यम शमुपाश्रितः. अनुतापाची रचना, अनुतापाची ज्वाळा, देह बुद्धी हवेली. इथे लक्षामध्ये स्वाहा सुधा सची ब्रह्माणी राधा रुद्राणी जय सुतरूपावाणी विद्या कमला कल्याणी गर्गसंहिता, त्याच्यामध्ये हा उल्लेख आलेला आहे. हे स्वप्नील महाराजाच्या पदरचं काहीच नाही. अंगठ्या शेजारच्या बोटाची प्रक्रिया थेट गर्भाशयाशी जोडलेली असते. म्हणून ज्या दिवशी विवाह संपन्न होतो त्याच दिवशी त्या क्षणाला त्या बोटामध्ये जोडवं घातलं जातं आणि जोडवं ढिल्लं नसावं, ते पाया बरोबर असावं, जेणेकरून गर्भधारणा व्यवस्थितरित्या होते. साडेतीनशे वर्षापूर्वीची रचना आहे. नाही पटलं? याच्याही पलीकडे सांगू, सारं आयुष्य ही स्त्री आपल्यासाठी समर्पित करते. जरी माहेराला किंवा सासऱ्याला जरी दुःख असलं तरी माहेराला सांगत नाही. ते महाराज कसं ऐका ना, जनी जाते गाईला जनाबाईंचं जात आहे. आता महिला मंडळी मंडळींनी म्हणायचं बरं की तुमच्यासाठी आहे. आता आपण तुम्हाला आराम, शेवटचं झाले आपलं की थोडं राहिले, आता तुम्हाला सगळ्यांना आराम महिला मंडळींसाठी बरं का. ऐका, सुंदर माझे जाते ग फिरते बहुत,
सुंदर माझे जाते ग फिरते
पंक्तीत मी आलो, जरा लवकर आलो, तुम्ही पंक्तीचा आवाज घेत होतो. ह्या पंक्तीला हे नाही, त्या पंक्तीला ते नाही, तिकडे आवाज मोठा येत होता. आता जेवण सुद्धा तुमचा आवाज बारीक आहे, जरा थोडं थोडं मोठं. मी तुमचं लेकरू आहे का नाही? कोण कोण मला तुमचं मानता त्यांनी हात वरती करा बरं. मी तुमचा आहे. कोणाला वाटतं मी तुमचा आहे? सगळ्यांना वाटतं. वा वा वा. मग आता मी तुमचं जर लेकरू आहे, मी जर तुमचा भाऊ आहे, मी तुमचा पोरगा आहे, तर मग आता माझ्यासाठी तुम्हाला माझी राखायची का घालवायची? हे सगळ्या गावाला ओरडून सांगतोय. इथं आमचे आंबिरे सरपंच आहेत, ते शूटिंग करणार आहेत, ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरणार आहे. ते लोक काय म्हणतील, मी तुमचा आहे का नाही? आता माझ्याकरता आवाज वाढला पाहिजे. सुंदर माझे जाते ग फिरते बहुत, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. शिव शिव दोन्ही खुलटे ग प्रपंचाचे नेटे ग. हा, हे जरा जास्त लांब होते. आता म्हणा, जीव शिव दोन्ही खुंटे ग प्रपंचाचे नेटे ग. लावणी पाची बोटे के तू ये रे बा विठ्ठला. वा वा वा. आता सगळ्यांनी ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला,
ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला,
ये ये ना, ये रे बा, ये ना विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, ये
ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला.
ओव्या गाऊ कवतुके तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कवतुके तू ये रे बा विठ्ठला.
ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला.
हा हा हा. सासू आणि सासरा फिरतो तिसरा.
सासू सासरा फिरतो तिसरा.
पहा बरं का जनाबाई, जनाबाई म्हणतात फक्त एकटी नाही, सारं कुटुंब परमार्थात ओढलं माझ्या जनाबाईनं. साऱ्या कुटुंबाला एकत्रित केलं, कोणला कोणला एकत्रित केलं? सासू आणि सासरा. सासू बोलवली, सासरा बोलवला, धीर सुद्धा बोलवला. सासू आणि सासरा धीर तो तिसरा.
सासरा फिरतो विठ्ठला.
गोव्या गाऊ भरतरा तू ये रे बा विठ्ठला, गोव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला.
उभ्या गाऊ भरतरा तू ये रे बा विठ्ठला. उभ्या गाऊ भरतरा तू ये रे बा विठ्ठला.
एवढंच आहे का? ऐका ना, जनी जाते गाईल किरत राहेल, जनी जात गाईल आणि जे कोणी भगवंताचं नामस्मरण करल त्याची सुद्धा कीर्त राहील. जनी जाते गाईल किरत राहेल, थोडासा लाभ होईल तू ये रे बा विठ्ठला, थोडासा लाभ होईल तू ये रे बा विठ्ठला.
तू ये रे बा विठ्ठला.